सुप्रीम कोर्टचा एक जजमेंट आहे, NTPCला राजस्थानमध्ये एक प्रोजेक्ट सुरू करायचा होता, तो पण माळढोक एरियामध्ये येत होता. तो सुप्रीम कोर्टने स्पष्ट नकार दिला की माळढोकच्या एरियामध्ये कुठल्या प्रकारचा प्रोजेक्ट सुरू करता येत नाही. आता वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाचे जे सर्वे 2018मध्ये झाला होता, 18 किंवा 19मध्ये, त्यामध्ये सेन्ससमध्ये रेकॉर्ड झाला की इथे माळढोक आहे. आता आम्ही पुन्हा एक वेळी उद्या शनिवार नाही रविवारला मी एक VC ठेवली आहे फॉरेस्ट आणि बाकी लोकांची. आम्ही पुन्हा एक वेळी वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाला फॉरेस्ट डिपार्टमेंटमार्फत विनंती करणार की वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाने परत एक वेळी यावे, कोणाला इथे माळढोक दिसला नाही आहे आणि 7-8 वर्ष झाले तुमच्या जुन्या सर्वेतून आणि एअरपोर्ट आमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे, तो इकडे पुन्हा सर्वे करा. त्यामध्ये जर असा आला की इथे माळढोक नाही आहे, मग तो विषय संपेल की माळढोक नाही, आता फक्त रिझर्व्ह फॉरेस्ट राहिला. रिझर्व्ह फॉरेस्टला चेंज करणे फार मोठा विषय नाही, त्यामध्ये लेंदी आहे स्टेज 1 स्टेज 2 क्लिअरन्स, पण तो होऊन जाते, that is not an issue. तो सुप्रीम कोर्टच्या जजमेंट विरुद्ध रिव्ह्यू पिटिशन वटिशन टाकण्यापेक्षा आम्ही वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूटला सांगतो की रिसर्वे करून करा. तो ते कसा करायचे, कोण फाईल मूव्ह करणार, काय प्रोसेस, त्याचे पण एक प्रोसेस असेल. तो आम्ही संडे रविवारीला आम्ही किंवा सोमवारी सुट्टी आहे ना, मला वाटतं की रविवारीला एक VC ठेवले, 21 तारीखला VC एक ठेवली आहे, त्यावर आम्ही एक वेळी पुन्हा तो सुरू करू.
हां, बरोबर. 21. कोण कोण असणार आहे VC आपले?
फॉरेस्ट आणि हे भूसंपादन समन्वयक आमचे अमोल भोसले साहेब आणि मी, फक्त आम्हाला जे प्रोसेस आहे की कसा सुरू करायचे, काय करायचे.
ते समजून घ्यायचं.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.